मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो र. फिरत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची, रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र. हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर. शिवबाराज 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 राजा शिवबाराज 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 राजा शिवबाराज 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 राजा शिवबाराज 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 राजा. हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर, हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर. कन कन रुद्र बनला शिवरायांचा आधार, वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल, वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल.
मी Kunal mandavkar. तर आज आपला किल्ला संपूर्णपणे तयार झालेला आहे आणि तर चला आता आपण लवकरात लवकर आपल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांना त्या किल्ल्यावर विराजमान करूया. तर चला लवकरात लवकर व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ थोडी छोटी असेल, व्हिडिओला जेणेकरून बघितल्यानंतर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सर्व
या.
छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. नमो पार्वती पते हर हर.
तर आपल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज जे विराजमान झालेले आहेत आणि त्यानंतर इथे आपले सर्व छोटे छोटे लहान लहान पोरं फटाके फोडायला आलेले आहेत. आणि बघू शकता सगळेजण.
ए झालं की आता ठेवा, टाकू नका कुठं. ही लवंगी बी आहे, लवंगी आहे.
ही सर्वात लहान पोरं हे लोक. ही सर्वात लहान पोरं.
काय जळव नाही तर काय?
कुठली झाड ती जमा झाली. तिची होती ती, तिची होती, तिची होती.